बघ, देते देते त्या बघ.
माझ्या लेकीला, सुनेला सगळ्या जनतेनं प्रचंड बहुमताने निवडून दिलंय. मतदारांचा मी आभारी आहे. माझ्या सगळी भालके फॅमिली मतदारसंघाचा खूप खूप आभारी आहोत.
2019 नंतर आता पहिल्यांदा गुलाल पडतो, काय वाटतंय तुम्हाला?
खूप खूप आनंद झालाय, पण नाना तेवढे आमचे असायला पाहिजे होते, ती खंत आहे आम्हाला, बाकी दुसरं काय नाही. खूप अत्यानंद झालाय आम्हाला. जनतेनं हातात घेतली होती ही सगळी निवडणूक, जनतेनंच पार पाडली. त्यांचा मला आशीर्वाद लागलाय, माझ्या सुनेला, माझ्या लेकाला.
परत एकदा पंढरपूरची जनता नानांच्या पाठीमागं आहे ही तुमच्या सुनबाईच्या रूपाने बघायला भेटले का?
हो हो, नक्की नक्की नक्की, 100%, 101%. नानांच्या सहानुभूतीनं, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या सगळ्या कामकाजावरूनच माझ्या सुनेला, लेकाला सगळी सहानुभूती मिळाली.
आता इथून पुढचं तुमचं व्हिजन काय असेल?
आम्ही आता निवडून दिले जनतेने म्हणल्यावर खूप मोठ्या ध्येयानं सगळं त्यांचं पार पाडणार आम्ही. काय असेल ते सगळं कामकाज चालू ठेवणार आम्ही निष्ठेनं.